सोलापुरात कुंभारी गावात सात ते आठ अज्ञात तरुणांकडून एसटीची तोडफोड करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. पुण्यातील स्वारगेटहून अक्कलकोटकडे निघालेल्या एसटीची आंदोलकांनी ही तोडफोड केली. आंदोलकांकडून गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्याची माहिती आहे. धक्कादायक बाब म्हणजे एसटीची काच फोडल्यानंतर चालक आणि प्रवाशांना खाली उतरवून एका आंदोलकानं चक्क एसटी स्वतः चालवत नेली आणि ज्या बसची ही तोडफोड झालेली आहे तर त्या बसची ही दृश्य आपण पाहू शकतो. सोलापूरमधला हा प्रकार. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड सध्या आपल्यासोबत आहेत. अनिकेत, आपण पाहतोय सात ते आठ अज्ञात तरुणांकडून ही एसटीची तोडफोड करण्यात आली आहे. कशा प्रकारे पुढची कारवाई सुरू आहे या संदर्भात?
नक्कीच आपण जर पाहायला गेलं तर सोलापुरातील कुंभारी गावामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात बसची जी आहे ते अज्ञात सात ते आठ तरुणांकडून जे आहे ती बसची तोडफोड करण्यात आलेली होती. आपण जर पाहायला गेलं तर पुण्यातील स्वारगेटहून अक्कलकोट निघा अक्कलकोटकडे निघालेल्या या एसटीची जी आहे ती तोडफोड करण्यात आलेली आहे. या बसमध्ये तब्बल जे आहेत पस्तीस प्रवासी होते. धक्कादायक बाब म्हणजे या बसमधून जे आहेत ते प्रवाशांना खाली उतरवण्यात आलं आणि त्यानंतर त्या अज्ञात व्यक्तींनी स्वतः बस चालवत जे आहेत ते पुढे नेऊन जे आहेत त्या बसवरती अतिक्रमण केलेलं दिसलं. मोठ्या प्रमाणात या बसची तोडफोड करण्यात आलेली आहे आणि आपण जर पाहायला गेलं तर वेळेप्रसंगी पोलिसांनी या ठिकाणी सर्व प्रवाशांना जे आहे सुखरूप दुसऱ्या बसमधून पाठवण्यात आलेला आहे. मात्र आंदोलकांकडून विशेष बाब म्हणजे गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे. खरं तर अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ सोलापूरमध्ये अनेक संघटना ज्या आहेत त्या आक्रमक होत आहेत आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ते आंदोलन सुरू आहे आणि त्याचाच प्रत्यय आला काय असं म्हणावं लागेल. खरं तर या घटनेची माहिती मिळताच कुंभारी पोलिसा कुंभारीमध्ये जे आहेत ते पोलिसांनी धाव घेत जवळपास तपास जो आहे तो सुरू केलेला आहे आणि नक्कीच आपण जर पाहायला गेलं तर प्रवासी जे आहेत ते सुखरूप आपल्या आपल्या घरी पोचतानाचं चित्र दिसते आणि दुसरीकडे आपण जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात जे आहेत.
नक्कीच अनिकेत, पोलीस नेमके कशा प्रकारे कारवाई करतायत हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.